मध्ये जायचं दर्शन करायला. मध्ये दर्शन भेटलं तर खूप चांगलं होणार आहे. ठीक आहे, चलो.
चला चला चला, थांबल्यास खाली जाऊ.
जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आले जेजुरीमध्ये. काय इकडे इकडे.
काय ते?
मला वाटतं आज गर्दी आहे का नाही? आहे आहे.
चला चला. इथं अलीकडे.
हे यायचा रस्ता आहे. गणेश मंदिर आहे. बरं या, इकडे या. गणेश मंदिर. हा चप्पल बघू ना, विचारून बघू ना. इथं नको, ऐक, घ्या ना, घेऊन टाका भंडारा वगैरे. तिकडे जाऊ पुन्हा.
आणि
भंडार, खोबरं, नारळ ओटी देऊ.
चपल.
स्टँड आहे वर.
वरती देवस्थानचं स्टँड आहे फ्रीमध्ये.
त्याचे पैसे द्या आणि तिकडं चला तुम्ही.
त्याच्यात आहे.
कुठे गेला चंगून या.
आहे किती धरायच्या हाताला.
हे चंगून.
द्या त्याच्या हाताला. पैसे.
आता हे बघ, हे कधी ऑडी जेजुरीत ऑडी घेऊन फिरतोय ते खाली. इकडून इकडून इकडून. चलो भाई साहब. तर जेजुरीचा व्ह्यू, आपण जेजुरीत आता.
जय मल्हार. जय मल्हार. करा. दक्षिण द्या वटी 100 त्यांच्या. हं? तुम्ही तुमची वटी भरायची, ते त्यांची भरणार. ऑनलाईन करा.
पैसे द्या. मग ये इथं काढू. इकडे बघा चंगून. काढ तर रे.
चला जेजुरी. थोडासा हाय वरी मम्मी. मम्मी आलती की दिवाळीत. मग भरपूर आता ही बाजार भरलाय. आम्ही घेतो होतो काय काय. बरं ही घेऊ चला. आणले 10,000 रुपये किलो. नको नको बस झाली.
बंडर घेतलंय मी.
घेतलं घेतलं. देवाला इथं नको मला. कुणी नाराज नको. हे आता ही राहून झालं झालं. हे किचन किचन चांगो. काय काय माहित इथं बी आहे हे वीर.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाहुणे तोडा
चलो चलो.
मस्तकी तुरा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा सदानंदाचा येळ.
येताना येताना एकदम मस्त. चलो ए इकडे हाताला तर हाताला तर.
हो बा, आता फोटो घ्यायचा का? काढू का फोटो?
हम्म. हे बघा कसं आहे पहिले. हा झालं आता आलं मंदिर. अजून थोडस वर आहे. हे कसं लावले?
मग उद्या मम्मी नग म्हणलं.
अरे ह्यांना एवढं एवढं चला नको वाटते राव.
थांबा थांबा, जायचं त्याला काय.
हा
असा काढा की बाळाचा.
हो रे, काढायचं का फोटो?
करा इथं उभा.
कितीला फोटो आहे?
50 रुपये.
50ला?
तयार येताना भेटेल.
आल्यावर आल्यावर
अय, अरे काय?
आल्यावर आल्यावर. येता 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 येताना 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 येताना.
पोज मध्ये. फ्रेश आहे बाळाचा.
हे असंच राहते.
ए, एकत्र नाहीत बघ काय दिमाग.
काढायचा का बाळाचा?
बाळा तयार तलवार.
तलवार घेऊन निघाला एक बाजार. मम्मी हो मम्मी, दे पिशवी दे मला. चलो चलो, उन्हाचं झालं रे मम्मीले. मम्मी ऊन झालंय ना. कसं आहे? चलो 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 चगुन भाई साहब, भाई साहब चलो. तर इथून एवढा आणि किती? हो इकडे बघ. हाय करा, हाय. जमतं का मम्मी?
चला चला आले.
मम्मी, अरे मम्मी तर फिरावं लागतं रे लई, फिरल्यावर काय होत नाही. मला सुद्धा घाम आला एवढा मोठा घाम येतो रे.
हॅलो.
5 मिनिट बरं बस बस इथं बस बस बस. एकदम लगातार म्हणल्यावर नाही चालणं होत. बस. हा मग अरे बापरे,
माळ घाललाय. लेकरू सुद्धा जमले. हे जरा थांब मी पुन्हा पाणी
हे इकडं बनवलं पहिले गार्डन येताना. हे बघ लिंबू पाणीच कसं प्यावं लागतं लिंबू पाणी, एनर्जी तीन लगेच. चांग जायचा रस्ता पलीकडून नाही वाटतं ना. पहिले तर तिथं जायचं बरी, तर तिथं वरी.
तू.
काय काय घ्यायचं हे घे. मंदिरात गर्दी,
या नारळ भंडार खोबरं.
मंदिरात गर्दी असते डेली. आता आहे का नाही काय माहित नाही.
या 10-10 रुपयाची वटी बानू मासाची नारळ वटी भंडार खोबरं. चप्पल ठेवा नारळ भंडार खोबरं दादा मंदिरात चप्पल ठेवा.
लोक ही करतात ते काय नाही, त्यांचं ते दक्षिणा द्यावं लागतं म्हणून ते बोलत इकडे इकडे दर्शन घ्यायला.
हाय हाय. चलो चलो, आले का ते जाऊन? चला. गर्दी कसं आहे चंगून. तर गाईज आपण आहे जेजुरीमध्ये. हे बघा जेजुरीचं मंदिर. आलोय खंडेरायाचं दर्शन वगैरे करणार आहे. करूया दर्शन वगैरे.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावमे तोडा कमरी कर पटा, मिहिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडा.
तर मित्रांनो आज काय गर्दी नाही. हे बघा मंदिर. चला मध्ये जायचं दर्शन करायला. मध्ये दर्शन भेटलं तर खूप चांगलं होणार आहे. ठीक आहे, चलो. तिकडे जायचं ना पुढं. कुठे गेली मम्मी? हो काय मार्तंड. चला चला तिकडं पुढं जायचंय. भले चलो पैसा. जय मल्हार. असं लाईन लावावं लागतं मग जायचं मला, तर लय वेळ थांबावं लागतं. इथलं घे मम्मी आपल्या घरी. इथलं घे तोड त्याच्या टाक, त्या ह्याच्यात टाक ना. असं आपल्या घरात.
कसा आहे नुसतं भंडारा. चलो, लयच ऊन लागले बाबा. हे चागुण्या एकदम भंडाऱ्यामध्ये एकदम असं भरलोय आपण आता. डायरेक्ट पाला कशाचा इकडून पण आहे एक लाईन, तिकडून पण एक लाईन.
पाच दर्शन ही साधी लाईन आहे इकडून 500 आहे वाटतं.
कशी लय वेळ लागतं रे.
5ला लय वेळ लागत नाही श्याम्या, 5ला
कशाला आपण आलोय ना इथं हनुमान. हाय करा, हाय करा, हाय. हा चला चला बच्ची गँग.
श्यामा, काय मंदिराला जायला इथूनच भारी आहे वाटतं.
हा कुठून?
पलीकडे नाही, त्या खंडोबाला आहे वाटतं.
हा असं जायला तिकडे एक आहे वाटतं, मधीच आहे, इथं एक आहे.
हा, त्या पलीकडे
बारी लय वेळ लागतो रे.
त्या पलीकडे ती वटीचं घेतलंय ना,
झालं ना दर्शन? तिथे बी झालं तर बस झालं. गर्दीत थांबण्यापेक्षा बरं आहे ना बाहेरूनच केलं तर काय लय वेळ लागतं, लाईन लागते लोक सगळं.
तिथून पार मध्ये जायला लय वेळ लागतो.
हो का, हो का इकडे नर्सूचं पोरग इथं एक होतं रे, ते कोडस सोडवायचं, ते कसं होतं, कुठं गेलं काय माहिती. मग मी आता गर्दी नाही नाही तेवढी. दिवाळीत की अशी गर्दी असायची, दिवाळीत लय गर्दी असते इथं. नाही तेवढी काय गर्दी नाही आज, एकदम खुल्लं खुल्लं आहे. असं दिवाळीत गच्च्या गच भरतात का नाही सगळं.
काय मग सांगते तर इकडनं बंद केला अगं.
आधी इकडून हे अच्छा
काय माहिती, एकच देवी दिसते इथं.
पाया पडायचं
ते बाळशान बानूच कुठं आहे?
तिकडे ते
दगड कसं
काय ते बी देवाचं काहीतरी आहे, मला पण नाही तेवढं माहित. इथं ते कोडं सोडवायचं.
पडा पाया पडा. ते आधी त्याला ते आपण कुठून आले परत तिकडून.
ते तुला कुठं आहे सांग.
ते इकडंच आहे, आपण ते आलो ना त्या रस्त्याने त्या साईडला.
या बाळा.
फायनली जेजुरी फिरलोय आपण, दर्शन वगैरे झाले, निघणार आहे आता खाली तिकडे गार्डनला. काम चालू आहेत आता. देव या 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 आगाऊपणे.
दीदी एवढ्या शिड्या चढून वरती आली. ते हा वाटतं हुशार होते तलवारचं कुठं?
तलवारीचं नेले वाटतं नाही आता इथं. ते तिकडं असतं, ते नेले वाटतं. हा, ते काढले वाटतं.
ते ह्याच्यात
हम्म.
मध्ये असं मंदिर
तिथं कशी केली सावली दर्शनाचं ते हे मंदिर
काढायला की.
झाले. हा, कसं आहे वातावरण? ढग पडलंय सगळं. हे आता हे चालू नाही वाटतं म्हणजे ते खेळायला वगैरे लंगर इथं चालू होतं गेल्या बारी.
हाय करा, हाय करा ना, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय कर.
हाय करा, हाय करा. हळद लागलेली. ते बघ, जय बापा करा, जय बाबा करा. नाही, मी तुम्हाला टाकतो त्याच्यामध्ये. मित्र कंपनी विचारायला लागले चॅनल आहे का म्हणून. ठीक आहे. तर गाईज आपण आले जेजुरीमध्ये, दर्शन वगैरे झाले आणि जाणार आहे खाली. गार्डन आहे महाराजाचा एक स्टॅच्यू वगैरे ते जाणार आहे. ते गार्डनमध्ये जाऊ. हे बघा जेजुरीचं मध्ये. चला चला या इकडे या, चगून या. गर्दी संपली हो पहिले बऱ्यापैकी तरी. हा, हे मुख्य द्वार आहे. खाली उतरतो वेळेस. कुठं जायचं आता मग? काय मला पण नाही माहिती.
नाचा की मामा. लय हिरवा असतं पावसाळ्यात वगैरे, हिवाळ्यात. आता सध्या हिरवं हिरवं नाही राहिलं. गार्डन आहे जेजुरी येथील गार्डन. हे बघा, जेजुरी येथील हे छोटंसं गार्डन आहे. थोडं तिथं मंदिर आहे, तिथं थोडंसं गार्डन आहे. कसं गार्डन आहे महाराजांचं. जय महाराष्ट्र. हे बघ बाळू मामाचं. अरे बघ कसं शांत आहे. इकडून कुठून त्या पलीकडल्या रस्त्याने येत वाटतं. मागाला एक रस्ता आहे हा. बाणाईचं मंदिर कुठं आहे? तिथं खाली का? बरं ठीक आहे, चलो. बाणाईचं मंदिर खाली आहे. मित्रांना सांगितलंय, कोण सांगत नाही राव इथं. सांगत पण नाही मामा कोणी राव इथं. हे इथं आहे, तिथं विचारलं तरी खाली जावा.
अरे ते हे आहे, त्याचं ठेवायचं ते स्टँड वरती ठेवायचा ना ही सनई. हे काय, हे बघ पुढं मेंढर.
तसं म्हणल्यावर तर रडणारच नाही तुम्ही म्हणल्या.
हे तर बघ मग कसं आहे, अहिल्या देवीचा हे आहे ते स्टॅच्यू.
कुठं
काय आहे अहिल्या देवीचा स्टॅच्यू?
जा पुढे कर.
बंद आहे रे ते तिकडं. हे सगळे मेंढर पले त्यांचे. हा, हे बाणाईचं देवीचं मंदिर आहे. हे बघ मेंढर अख्खे.
पाया पडायचे बस चला.
जय खंडेराय.
घरी गेल्यावर.
हो हो, ए कोको, हो कोको, क्या बोल रहे? नाही काय करत, बसा बाबा. काय बाळा, मग पिशवी घेतली. चल चल रे, धर बाळा मला धर ना. एकाला घेतलं नाही मम्मी दर्शन अजून. हे साई काय घेतलं ते गाडी?
नाही, ते नाही.
बाई तर बाईक आपल्याला आपला एक सबस्क्राईब भेटला होता, तो मला म्हणला की मी बघितलं यूट्यूबला, सबस्क्राईब केले म्हणला. बरं ठीक आहे, वाढू द्या. चला चला चला. सगळे आपण इथूनच गेलतो मग अशी किती वेळ लागले जाऊन येणे, दर्शन करणे, हे करणे. चलो आल्या रस्त्याने परत.